भूमिका नावाचं प्रोडक्ट cotton वर वापरलं, खूप लहान होती, हलक्या जागेत होती, तर पंधरा दिवसात माझ्या पराठीची क्वालिटी सुंदर झाली, वाढ पण चांगली झाली. तर ज्या ठिकाणी मला दहा हजाराचे खतं लागायचे त्या ठिकाणी मला तीन हजार रुपयापर्यंत इतक्या खर्चामध्ये उत्पन्न पण वाढलं आणि क्वालिटी पण चांगली मिळाली.
भूमिकामुळे माझ्या जमिनीचा पोत चांगला झाला. जे पोषक अन्नद्रव्य पाहिजे त्यात पण भरपूर वाढ झाली. कांदा हिरवागार राहिला शेवटपर्यंत आणि त्याची क्वालिटी पण टिकून राहिली.
भूमिका वापरल्यानंतर मला असे चांगले रिझल्ट आले, म्हणजे मुळाची संख्या खूप वाढली, फळालाही खूप चकाकी आली, पपईची क्वालिटी खूप चांगली आहे आणि हिरवेगारपणा पण खूप आहे.
भूमिकामध्ये समुद्री शेवाळी अर्क आणि ह्युमिक असल्यामुळे रोपांच्या पांढऱ्या मुळीचा विकास अगदी झपाट्याने होतो. पिकाला बळकटी येण्याचं काम समुद्री शेवाळी अर्क करतो. पीक लागवडीपूर्वी किंवा रोपं लागवडीच्या पूर्वी आपण जो खतांचा वापर करतो त्यासोबत भूमिका एकरी चार ते आठ किलो सर्व पिकांसाठी आपण वापरू.